सर्वांना जय महाराष्ट्र. मित्र, आज आपल्यासाठी घेऊन आलोय भगवान श्रीरामचंद्राचा प्रवास. भगवान श्रीरामचंद्र घडले हे प्रवासातून, किंबहुना जगातील प्रत्येक व्यक्ती घडतो हे त्याच्या प्रवासातून. ज्यावेळेस त्यांना वनवास सांगण्यात आला, वनवास ठोठावण्यात आला, ती शिक्षा उपभोगण्यासाठी ते जेव्हा अयोध्येतून बाहेर पडले त्यावेळेस तिथून 20 किलोमीटर दूर असणाऱ्या गोमती नदीजवळ ते आले, तामसा नदीजवळ ते आले. त्यांनी त्या नद्या पार केल्या. तिथून ते शृंगवेरपूरला आले. शृंगवेरपूरला निषादराज गुहाची भेट झाली, जी आपणा सर्वांना माहिती आहे. त्यानंतर त्यांनी गंगा पार केली, प्रयागराजला आले उत्तर प्रदेशामध्ये. त्यानंतर त्यांनी जमुना पार केली, चित्रकूटला आले मध्य प्रदेशामध्ये, तिथे रामभरत भेट झाली. त्यानंतर ते दंडकारण्यात गेले छत्तीसगड मध्य प्रदेशमध्ये, तिथे 10 वर्ष राहिले. त्यानंतर त्यांनी गोदावरी पार केली, ते नाशिकमध्ये आले. नाशिकमध्ये शूर्पणखाचं नाक कापलं, मारीच राक्षसाचा वध केला, जटायूशी मैत्री झाली, खर व दूषण यांचा वध केला आणि सीताहरण झालं. सीताहरण झाल्यानंतर तिथून ते 60-70 किलोमीटर नाशिकपासून दूर असणाऱ्या टाकेजवळ गेले, त्याला सर्व तीर्थ म्हणतात, जिथं जटायूचं स्मारक आहे. तिथं मरणासन्न अवस्थेत जटायू भेटला. त्यांनी सीताला कुणीकडे नेलं रावणांनी ते सांगितलं. त्यानंतर त्यांनी तुंगभद्रा नदी पार केली, कावेरी तुंगभद्रा नदी. त्याच दरम्यान ते बेळगाव जिल्ह्यातील रामदुर्ग येथं शबरी आश्रमाला त्यांनी भेट दिली. हम्पी नदी पार केली, किष्किंधेला आले. किष्किंधा राज्यामध्ये तिथं ते हनुमान, सुग्रीव यांना भेटले. तिथं बालीचा वध झाला. तिथं अनेक त्यानंतर त्यांनी पर्वत, नद्या, नाल्या, डोंगर, जंगल पार करत करत ते तामिळनाडूमध्ये किडीकराईला पोहोचले. तिथून रामेश्वरमला गेले. रामेश्वरमलाही पाण्याचा प्रवाह खूप वेगात असल्यामुळे त्याच्या खाली ते धनुषकोडीला पोहोचले आणि तिथून त्यांनी 30-40 किलोमीटरचा तो रामसेतू बांधला आणि ते श्रीलंकेत पोहोचले. श्रीलंकेमध्ये ते नुवारा आलिया पर्वतरांगामध्ये 90 किलोमीटर दूर ठेवलेल्या सीतेपर्यंत त्या माध्यमातून पोहोचले. हा झाला भगवान श्रीरामांचा प्रवास. किती स्टेट पालत्या घातल्या त्यांनी? उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, झारखंड, महाराष्ट्र, तामिळनाडू, आंध्र प्रदेशचा काही भाग, पंपी नदी कर्नाटकात आहे, कर्नाटक, आणि नंतर श्रीलंका. मित्रो, भगवान श्रीरामचंद्रांना घडवलं ते त्यांच्या प्रवासानं. त्या प्रवासात घडलेल्या घटनांमुळे, त्या प्रवासातील परिश्रमामुळं, त्या प्रवासात केलेल्या युद्धामुळं भगवान श्रीरामचंद्र हे आज आपल्याच देशात नाही तर जगभरातील या आपल्या आग्नेय आशियामधील अनेक देशामध्ये प्रचलित आहेत. आजही तेथील लोकांनी जरी हिंदू धर्म सोडला जरी असला, ते बौद्ध आणि मुस्लिम धर्म त्यांनी स्वीकारला जरी असला, तरीही तेथे आदिमानव आपले पूर्वज म्हणून रामाला मानलं जातं. आग्नेय आशियाचं हे खास वैशिष्ट्य आहे. आग्नेय आशियामध्ये तुम्ही गेलात तर भारताच्या खाली ब्रह्मदेश येतो, म्यानमार. म्यानमारच्या खाली काय येतं? थायलंड. थायलंडच्या खाली काय येतं? कंबोडिया. कंबोडियाच्या खाली काय येतं? मलेशिया. बाजूला लाओस, व्हिएतनाम. मलेशियाच्या खाली सिंगापूर, सिंगापूरच्या खाली इंडोनेशिया. हे झालं आग्नेय आशिया. आता यातल्या प्रत्येक देशामध्ये, ब्रह्मदेश आणि श्रीलंकेमध्ये तर 100% मंदिरं आहेत, आजही तिथं रामाला पूजलं जातं. परंतु तुम्हाला आश्चर्य वाटेल, थायलंडमध्ये ज्याची राजधानी बँकॉक आहे त्या ठिकाणी आजही भगवान श्रीरामचंद्रांच्या नावानं तेथील राजा शपथ घेतो किंवा त्या राजाला पहिला राम, दुसरा राम असं म्हणलं जातं. बँकॉकमधील अनेक रस्त्यांना भगवान श्रीरामचंद्राचं नाव आहे. रामायणाला तेथे राज्यग्रंथ म्हणून मान्यता आहे. त्याच्या खाली गेलात कांबोडियाला, थायलंड झाले कांबोडिया, कांबोडियाची राजधानी फोमपेन. तर फोमपेनला जवळपास 25 मीटर उंचीची गणेशाची मूर्ती आहे. फोमपेनलाच 400 एकरमध्ये जगातलं विष्णूचं सर्वात मोठं मंदिर आहे आणि ज्या मंदिरावरती रामायणातील अनेक प्रसंग हे कलेच्या माध्यमातून, कलाशिल्पाच्या माध्यमातून साकारलेले आहेत. रामकीर्ती नावाचं रामायण आजही तेथील धरोहर आहे. हे झालं थायलंड कंबोडियाचं. आता लाओस आणि व्हिएतनाम. लाओस आणि व्हिएतनाममध्ये तर ताडपत्रीवर, 60-60 ताडपत्रीवर रामायण लिहिलेलं आहे आणि त्याच्या प्रतिकृती त्यांनी सांभाळून ठेवलेल्या आहेत, ज्याची ते पूजा करतात. थायलंड बौद्ध राष्ट्र, कंबोडिया बौद्ध राष्ट्र, तरीही आज त्या ठिकाणी रामाला आपली धरोहर मानलं जातं. तीच गोष्ट मलेशियामध्ये आहे. खाली इंडोनेशियामध्ये गेला तर इंडोनेशियामध्ये 3000 बेटा आहेत. जावा, सुमात्रा, बाली आदी बेटांवर रामाला धरोहर मानलं जातं.
बाली बेटावर तर 1000 मंदिरांचा समूह आजही आहे, जेव्हा की तेथील जनतेनं दुसऱ्या शतकामध्ये बौद्ध धर्म स्वीकारला आणि 13व्या शतकामध्ये मुस्लिम धर्म स्वीकारला, परंतु त्या मंदिरातील पूजा आजही थांबलेली नाही. इंडोनेशियासारखा देश, जगातील सर्वात जास्त लोकसंख्या मुस्लिम लोकसंख्या असलेला देश, कट्टर जरी धर्माने असले तरी त्यांनी रामायण आणि आपल्या मंदिरांची धरोहर आजपर्यंत वाहिलेली आहे आणि आमचे पूर्वज हे राम होते हे ते अभिमानानं सांगतात. मित्रो, हा रामाचा प्रवास आपणाला सांगण्यामागं आणि रामाची प्रचिती पूर्ण आग्नेय आशियातील देशांमध्ये आहे सांगण्यामागे हेतू एवढाच होता की भगवान श्रीरामचंद्र हे फक्त भारतासाठी नाही तर आग्नेय आशियासाठी आदर्श ठरले. ते आदर्श ठरले त्यांच्या प्रवासानं. त्यामुळं जीवनामध्ये प्रवासाला घाबरू नका, वनवासाला घाबरू नका. रामालाच वनवास असतो, रावणाला नाही. जय महाराष्ट्र.